नमस्कार मित्रांनो, घरकुल योजना तुम्ही सगळ्यांनी फॉर्म वगैरे भरला असेल किंवा आपले नातेवाईक त्या योजनेसाठी फॉर्म भरत असतील तर लक्षात घ्या की घरकुल योजनेसंदर्भात बोलायचं झालं तर 1,20,000 ते 1,30,000 हा जो काही टप्पा असतो पैसे देण्याचा किंवा एक जे काही अमाऊंट या ठिकाणी दिली जाते, ही रक्कम दिली जाते. तर ह्या रकमेमध्ये खरंच घर बनतं का? तर लक्षात घ्या की एवढी महागाई वाढली, त्यातल्या त्यात मग हे योजना चालू करतात आणि या योजनेमध्ये 1,20,000 रुपये देतात आणि 1,20,000 रुपयामध्ये टोटली घरकुल बनत नाही. तर यामध्ये अनेक असे जे काही प्रश्न या ठिकाणी निर्माण होत होते, बऱ्याच अशा लाभार्थ्यांकडनं या ठिकाणी असं प्रश्न विचारले जात होते की घरकुल योजनेसंदर्भातलं जे काही अनुदान आहे ते वाढेल का किंवा कशा प्रकारे त्यामध्ये वाढ होईल. तर लक्षात घ्या की सध्या तरी त्यामध्ये कोणतीही जी काही वाढ झालेली नाही अनुदानामध्ये. आणि एकंदरीत बोलायचं झालं तर 1,20,000 ते 1,30,000 हे जे काही अनुदान या ठिकाणी दिलं जातं एका घरकुलासाठी. आता एक घरकुल जसं की बांधण्यासाठी 1,20,000 रुपये दिले जातात, त्यामध्ये घरकुल पूर्ण म्हणजे व्यवस्थितरित्या पण पूर्ण ते होत नाहीत किंवा खूप सारे जी काही महागाई वाढल्यामुळं ते या ठिकाणी घरकुल कंप्लीट म्हणजे जे काही आपण असं म्हणू शकतो की कंप्लीट होत नाही. तर लक्षात घ्या की जर तुम्ही म्हणजे एक दोन टप्पे त्यामध्ये 1,20,000 आणि 1,30,000, तर 1,30,000 जे ते डोंगराळ भागात जे कोणी राहत असतील त्या लाभार्थ्यांसाठी 1,30,000 आहेत आणि जे नॉर्मल ठिकाणी आता डोंगराळ भाग नसल्या ठिकाणी आपण राहत असू सो त्यांच्यासाठी 1,20,000 रुपये या ठिकाणी दिले जातात. तर यामध्ये बरेच असे जे काही प्रश्न सुद्धा होते की म्हणजे श्रीमंत लोकांसाठी घरकुल योजना आहे की नाहीये. तर लक्षात घ्या, पंतप्रधान आवास योजना जी आहे ती या योजनेमध्ये सर्वांसाठीच घरकुलं मिळतात. सो याच्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये सुद्धा आवास योजना या ठिकाणी राबवली जातात आणि त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती असतील किंवा म्हणजे कामगार असतील तर यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या जे काही आवास योजना आहेत. त्यापैकी माता रमाई आवास योजना आहे, ती SC म्हणजे SC वर्गासाठी स्पेशली त्या योजनेमार्फत माता रमाई आवास योजनेमार्फत हे जे काही घरकुल या ठिकाणी दिले जातात. त्यानंतर अटल कामगार योजना जी आहे तर लक्षात घ्या, अटल कामगार आवास योजनेमार्फत सुद्धा कामगारांना त्या ठिकाणी घरकुल दिले जातात. पण यामध्ये कसं आहे की ते कामगार जे ते रजिस्टर असले पाहिजेत आणि त्याचबरोबर त्यांचे जे काही नियम आणि अटी त्या अटीचं पालन या ठिकाणी झालं पाहिजे. तर त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या ठिकाणी कामगारांना घरं मिळतात. तर यामधली सर्वात मोठी आणि महत्वाची जी काही योजना आहे ना ती आहे पंतप्रधान आवास योजना. आता या योजनेमध्ये विषय असा आहे की सर्वांसाठी म्हणजे श्रीमंत तुम्ही तुमच्याकडं म्हणजे श्रीमंत असा तुम्ही किंवा गरीब असू द्या, तर सर्वांसाठीच समाजातील सर्व घटकांसाठी ही योजना जी आहे ती या ठिकाणी राबवली जाते. तर यामध्ये सध्या तरी 2025 मध्ये कोणत्याही प्रकारचं जे काही अनुदानामध्ये वाढ आहे ती झालेली नाही. सो यामध्ये कसं आहे की आता अर्थसंकल्प या ठिकाणी सादर होणार आहे आणि एप्रिल दरम्यान जो काही अर्थसंकल्प सादर होतो त्यानंतर अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मात्र यामध्ये वाढ होऊ शकते, कारण की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल या योजनांसाठी नक्की कशा प्रकारे जे काही अनुदान आहे ते वाढवतात हे पाहणं गरजेचं आहे. तर एकंदरीत बोलायचं झालं तर हे जे काही अनुदान आहे 1,20,000 आणि 1,30,000 याच्यामध्ये नक्कीच चांगली जी काही वाढ आहे ती या ठिकाणी व्हायला हवी आणि सध्या तरी कोणत्याच प्रकारची जी काही वाढ झाली नाहीये. तर एकंदरीत जे काही जो काही प्रश्न होता की अनुदानामध्ये वाढ कशा प्रकारे झाली किंवा कशा प्रकारे होईल, तर सध्या तरी ते कोणत्याच प्रकारचं जे काही या अनुदानामध्ये वाढ झाली नाहीये. तर आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय जय महाराष्ट्र.